नमस्कार. सरळ सरळ भाग 6 मध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय महाबोधी विहार मुक्ती आंदोलन असा आहे. मनसा वाचा कर्मना का शुद्ध हो जाना, मनसा वाचा कर्मना का शुद्ध हो जाना, आसान कहाँ है किसी का बुद्ध हो जाना, आसान कहाँ है किसी का बुद्ध हो जाना. नमस्कार. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे बिहार राज्यातील बोधगया यांच्याशी संबंधित आहे. आणि बोधगया म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले, ज्या ठिकाणी सम्राट अशोक यांनी इसवी सन 300 वर्षापूर्वी म्हणजे सुमारे 2400 वर्षापूर्वी नवनिर्माण केले, ते असे बोधगया. आणि या बोधगयाला जे टेम्पल आहे त्याचं पूर्ण संचालन जे आहे ती एक समिती करते. त्या समितीमध्ये 9 सदस्य असून त्या समितीत 5 हिंदू आणि 4 बौद्ध धर्मीय आहेत. हे सर्व सदस्य बौद्ध धर्मीय असावे, ब्राह्मणवाद्यांच्या कचाट्यातून ही मुक्त व्हावी अशा पद्धतीच्या आंदोलनाला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन म्हणून करण्यात येत आहे. वास्तविक हे आंदोलन काही नवीन नाही आहे. या आंदोलनाचा जर पूर्वीचा भाग आपण पाहिला तर 1891 पासून प्रत्यक्षात हे आंदोलन होताना दिसते. तत्पूर्वी हे आंदोलन झाले होते असं म्हणायला हरकत नाही. प्राचीन काळामध्ये ती भूमी जी आहे ती सर्व बौद्ध धर्मियांच्या ताब्यात होती. त्यानंतर ती भूमी हिंदूच्या ताब्यात गेली आणि त्यानंतर त्या ठिकाणी हिंदूंचा एक प्रकारचा ताबा राहिला. सन 1891 मध्ये श्रीलंकेचे थोर समाज सुधारक श्री धर्मपाल यांनी या संदर्भात आंदोलन करून जगाचे लक्ष वेधले आणि तेव्हापासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. परंतु आता हे आंदोलन का तीव्र झाले, तर यासाठी बिहार राज्याच्या निवडणुका आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आता लवकरच बिहार राज्याच्या निवडणुका लागणार आहे आणि त्या ठिकाणी असलेले नितीश बाबू सरकार आणि केंद्रात असलेले नरेंद्र मोदी सरकार ह्या दोघांची युती असल्याने, ते एकमताचे असल्याने आताच हा प्रश्न सुटू शकतो असं बौद्ध धर्मियांना वाटतं. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं या बेताने या आंदोलनाला गती देण्यात आली आहे. वास्तविक निवडणुकीच्या वेळी अशी कुठली गोष्ट विरोधक आणत असतात की ज्यामुळे सरकार कोंडीत सापडते. आता जर हा निर्णय की हे पूर्ण बौद्ध धर्मियांच्या ताब्यात दिले तर हिंदू नाराज आणि हिंदूंच्या ताब्यात दिले तर बौद्ध नाराज आणि कोणालाही कोणाचा तरी फटका निवडणुकीत बसेल या पद्धतीने ही खेळी खेळल्या जाते असं म्हणायला हरकत नाही. वास्तविक बौद्ध गयाचा टेम्पल ऍक्ट 1949 साली बिहार सरकारने मंजूर केला होता आणि त्या कायद्यानुसार 1953 साली 9 लोकांची सदस्य समिती तयार झाली होती. ती प्रबंधन समिती लक्ष ठेवून काम करत आहे आणि त्यामुळे गयाच्या पुनरुद्धार आणि काही विकास कामे त्या ठिकाणी झाली आहेत. मात्र ज्या पद्धतीने भारतातील हिंदू मंदिरांवर हिंदूंचा ताबा आहे, ज्या पद्धतीने मशिदीवर मुसलमानांचा ताबा आहे, त्या पद्धतीने या बौद्धगयेवर, या टेम्पलवर बौद्धांचा ताबा असावा, अशा पद्धतीची ही मागणी आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने तीव्र करण्यात येईल आणि जोपर्यंत बोधगया बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशारा महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात याचे परिणाम दिसून येत आहेत. आता ही मागणी पूर्ण करण्याची बाब आहे ती नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्यावर आणून ठेवली आहे आणि इतक्या वर्षानंतर या मागणीला का पूर्ण करावे, तर नरेंद्र मोदी सरकारने अनेक मागण्या पूर्ण केल्या आहेत, मोठ्या मागण्या पूर्ण केल्या आहेत, तेव्हा ही मागणी ते पूर्ण करू शकतील असा बौद्ध धर्मियांना विश्वास आहे. येत्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी ही मागणी पूर्ण होईल आणि ती जयंती अधिक गोड होईल अशी अपेक्षा बौद्ध धर्मियांना आहे. वास्तविक हे करणे काही कठीण नाही. आंदोलनाच्या संबंधित लोकांसाठी मला एक शेर आठवतो, जिंदगी कांटों का सफर है, हौसला इसकी पहचान है. जिंदगी कांटों का सफर है, हौसला इसकी पहचान है. रास्ते पर तो सभी चलते हैं, जो रास्ता बनाए वही इंसान है, जो रास्ता बनाए वही इंसान है. धन्यवाद.